Happy birthday to you, happy.
Hi, hello, नमस्कार. Mi Sonali. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज मी सकाळचं माझं डेली रुटीन टाकते आणि खूप सकाळपासूनचा मी व्लॉग आज टाकते. तर 5:30 वाजलेले आहेत सकाळच्या आणि 5:30ला मी आज उठलेले आहे. तर माझं सगळं आवरून पण झालेलं आहे. आता सगळं काम बाकी आहे आणि मला आज जायचं आहे बर्थडे सेलिब्रेशनला. मैत्रिणीच्या बर्थडे सेलिब्रेशनसुद्धा ह्या व्लॉगमध्ये आहे. तर नक्की हा व्लॉग कंटिन्यू पहा आणि तुमचा वेळ जास्त न घेता चला मग आपण व्लॉगला सुरुवात करूया.
इथे सकाळचे 6 वाजले तर तरीसुद्धा खूप बाहेर अंधार होता आणि त्याच्यामुळे मी थोडं उशिरा झाडलं होतं, तरीसुद्धा मला लाईट लावावीच लागली. आता थोडं सकाळी ना अंधारच असतो. तर इथं मग मी पारूसं थोडं बाहेरचं झाडून घेतलं. खूप काही झाडायला नाही आहे आणि झाडून घेतल्यानंतर मग झाडांना थोडं पाणी पण टाकलं होतं. झाडं पण माझ्याकडे काही जास्त नाही आहेत, 2च कुंड्या आहेत, कारण की भाड्याच्या घरामध्ये ना जास्त झाडं वगैरे काही जमत नाही. आपलं स्वतःचं असेल तेव्हा आपण काहीही करू शकतो, पण असं किरायाने राहत असल्यावर काही जमत नाही. आणि इकडे मला ना भरपूर जागा आहे, एका रूमचं रिकाम्या जागा आहे कपडे भांडे वगैरे करायला आणि भरपूर कुंड्यासुद्धा बसतात. पण माझ्या काही कुंड्या नाही, 2च कुंड्या मी गुलाब लावलेले आहेत, ते पण गावाकडून आणून लावले होते देवाला फुलं वाहण्यासाठी. आणि छान छान त्याला गुलाब येत असतात, खूप सुंदर असे गुलाब येतात. तुम्ही शॉर्ट व्लॉगमध्ये तर पाहिलेच असतील, आपले शॉर्ट व्लॉग तर रोजच येत असतात आणि मोठे व्लॉग 8 दिवसातून एकदा येतात, नक्की पाहत जावा. आणि घरामधलं मी आधीच झाडलं होतं आणि खरकटं पाणी मी सकाळी टाकते, म्हणतात ना संध्याकाळी टाकू नये, रात्री खरकटं पाणी टाकू नये, म्हणून मी तसंच घरामध्ये किचन वाट्यावर ठेवते आणि सकाळी उठल्यानंतर बाहेर नेऊन टाकते. पाणी आम्ही गॅसवरच तापवतो आणि मी सगळ्यात आधी ना स्वयंपाक करायच्या आधी गॅसची पूजा करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागतं. तर इथं मी गॅसची पूजा करून घेतलेली आहे. कसं आपल्याला कसं रोज जेवायला लागतं तसंच गॅसची रोज पूजा केली पाहिजे. आणि गॅसलासुद्धा थोडंसं आपण कसं पहिल्या काळामध्ये पहिल्या चूल होते आणि चुलीमध्ये आपण हळदी कुंकू वाहून ना चुलीला स्वयंपाक केल्यानंतर थोडासा नैवेद्य टाकायचो, पण तसं गॅसला नाही करता, त्यामुळे गॅसची नुसती पूजा करून घेतली तरी पण चालते. त्रिची शाळा सकाळी 7लाच असते, त्याच्यामुळे मला सकाळी 7ला डब्बा द्यावा लागतो. रोज माझं नियमित हेच रुटीन आहे आणि सकाळी पण मला लवकरच उठावंच लागतं, नाहीतर मग नाही उठलं ना आपले कामं सगळे दिवसभराचे कामं ना असे खूप लेट होतात, त्यामुळे थोडी चिडचिड पण होते. त्याच्यामुळे मी रोज नियमित उठते आणि सगळे कामं माझे 10 वाजेपर्यंत आवरतात, सुट्टी असो किंवा शाळा असो. इथे माझी कणिक मळून झाली होती, त्याला एक चपाती करून द्यायची होती आणि ना त्याला रोज भाजीचा खूप प्रॉब्लेम आहे, ते भाजीचं कोणती खातच नाही, त्याच्यामुळे मला आता त्याला कशी सवय लावावी ना हेच कळना झालेलं आहे. आणि इथं ना त्याच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं की वजन काटा बनवून आणा, त्यांना पुस्तकामध्ये आहे.
तर मग ते वजन काटा आम्ही रात्रीच बनवून ठेवला होता. आणि मुलांचं कसं खूप कौतुक असतं काही बनवलं की, आणि त्यांना शाळेमध्ये जाऊन एक फोटो काढला मॅडमनी की तेच खूप त्यांना त्याचा खूप आनंद होतो. त्यामुळे तरी काहीतरी बनवून द्यावंच लागतं. ते कुठं बनवतात पण आपल्यालाच बनवून द्यावं लागतं. आणि त्याच्या शाळेमध्ये जर टीचरने काही सांगू, आम्ही प्रत्येक वस्तू बनवतो आणि प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतो. कसं आपल्या लेकरांचं कौतुक आपण नाही करायचं तर कोणी करायचं. आणि त्याचा फोटो जरी ग्रुपवर आला ना तरी आपल्याला किती कौतुक वाटतं, छान वाटतं. इथे मी उडदाचा पापड भाजला होता, त्याला चटणी करून द्यायची होती डब्याला, एक चपाती आणि पापडाची चटणी, असंच काही चटणी वगैरे असंच काही असेल तो नेतो तो, कारण की त्याला भाजी आवडतच नाही कुठलीच. त्याला ठराविकच भाज्या आवडतात. बटाट्याची भाजी असेल तर मग तो खातो आणि शेवग्याची शेंग, गवारीची शेंग, पण रोज रोज त्याच भाज्या द्यायला पण नको वाटतात ना. तर इथे मी त्याचा टिफिन भरत होते. त्याला जर थोडासासुद्धा लेट झाला ना शाळेला तर खूप तो चिडचिड करतो. आणि खरं आहे, खरंच त्याला खूप शाळेची काळजी आहे त्यामुळे. आणि ज्या ज्या मुलांना अशी शाळेची काळजी आहे ना, खरंच ते पुढं जातात. आणि खरंच माझ्या बाळाचं मला कौतुक आहे, त्याला थोडासुद्धा लेट झालेला आवडत नाही. आणि इथं तो तयार होऊन आला होता आणि मी इथं टिफिन ते भरून त्याचा दिला होता. माझ्या दोन्ही बाळांना ना मी अशी एक सवयच लावलेली आहे की सकाळी देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय, देवाला नमस्कार केल्याशिवाय शाळेत जायचं नाही. मग ते देवाला नमस्कार करून घेतात आणि आईच्या आणि पप्पाच्या पाया पडल्याशिवाय सुद्धा ते शाळेमध्ये जात नाहीत आणि स्वामी समर्थाचं तीर्थ घेतल्याशिवाय सुद्धा तो शाळेमध्ये जातच नाही. अशी रोजची मी त्यांना सवयच आहे. आपण मुलांना जसं शिकवू ना तसंच मुलं शिकत असतात. त्याच्यामुळे आपण सवय लावायला तरी विसरायचं नाही, कारण की आपल्याकडून जेवढं मुलांना शिकवता येतंय, आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं आपण शिकवलं पाहिजे. मला जेवढं माहिती तेवढं तर मी मुलांना शिकवतेच आहे. आज ना मला लवकर सगळे कामं आवरून ब्लाऊजसुद्धा कट करायचा आहे. खूप दिवसापासून ब्लाऊज शिवायचा आहे आणि ते आता कधी शिवेन मी काही सांगतासुद्धा येत नाही, कारण की कट करायलाच इतका उशीर झालेला आहे. आणि आता संक्रांत पण जवळ आलेले आहे. म्हटलं संक्रांतीला पण साड्या लागतील, आता तरी मला कट करावंच लागणार आहे. इथं मी चहा केला होता. सकाळ सकाळी चहा घेतल्याशिवाय ना दिवसाची सुरुवात झाल्याशिवाय वाटतच नाही. त्याच्यामुळे मग मी इथं चहा करून घेतला होता. आणि इथे मी ब्लाऊज कट करून घेते, कारण की 2 वर्ष झालं दिवाळीची साडी होती, तर मी साडी ती अजून घातली पण नाही, त्याच्याचं ब्लाऊजच शिवलं नव्हतं. कारण की घरी शिवायचं म्हणलं की असंच होतं ना, आपण दुसऱ्यांचं काम वेळेवर करून देतो पण आपले स्वतःचे कामं ना वेळेवर आपण करतच नाही. म्हणून म्हटलं चला आता शिवून घ्यावं, ब्लाऊज कट करून घ्यावं. आणि आता कधी शिवेन ते सुद्धा सांगता येत नाही. शिवल्यासुद्धा तुम्हाला मी एखाद्या शॉर्ट व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. आणि कपडेसुद्धा खूप इस्त्रीला पडलं, ते इस्त्रीसुद्धा करायची होती. एवढं ब्लाऊज कट करून झाल्यानंतर आवरायचं पण आहे, बर्थडे सेलिब्रेशनला पण जायचं आहे. आणि मैत्रिणीला आम्ही सांगितलं पण नव्हतं, सरप्राईज द्यायचं होतं मैत्रिणीला. बघू आता तिथं गेल्यावर काय काय कसं कसं होतं आहे ते. म्हणून मी त्यासाठी केक ते बनवून ठेवलेला आहे. केक बनवला होता पण मला काही तो केक आवडलाच नाही. आणि केक खायला तर इतका छान झाला होता, पण मला त्याचं डेकोरेशन आवडलं नव्हतं. पण माणूस चुकीतूनच माणूस चुकतो पण आणि शिकतो पण, कारण की मी पण एक शेवटी माणूसच आहे. त्याच्यामुळे ना चुका पण होतात माणसाकडून आणि त्यातून मला अनुभवामधून शिकायला पण मिळतं. आणि मला इथं मी असा केक बनवून घेतला होता.
तर मला थोडंसं त्याचा आकारच आवडला नाही, कारण की एकीकडून आकार थोडा वर गेलता आणि एकीकडून थोडासा आकार खाली आला होता, त्याच्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. पण खायला खूप मस्त झाला होता. खूप केक बनवते पण हे केकच का असं झालं काय माहिती. आणि इथं मी आवरून घेतलं होतं, साडी ती घातली होती आणि एका मैत्रिणीचा फोन आला होता. आम्ही मैत्रिणी दोघीजणी मिळून असं जाणार होतो बड्डे सेलिब्रेशन करायला. तर मग इथं साडी ती माझी घालून झाली होती, मी सिम्पलच साडी घातली होती. आणि त्रिशचं पण आवरून झालं होतं. त्रिश आणि मी आम्ही दोघं जाणार होतो आणि मोठा मुलगा शाळेत होता आणि हे पण शाळेत गेलेलेच होते. मग ते दोघं घरी येतील, मग आम्ही दोघं जणं जाणार होतो. बर्थडे सेलिब्रेशन सरप्राईज त्यांना देणार होतो. आणि तर मी गिफ्टसुद्धा पॅक करून ठेवलं होतं. गिफ्टमध्ये काय आहे हे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथं आम्ही ना त्यांच्या घरी आता आलो होतो आणि बड्डेचीच तयारी करत होतो. बड्डेचं काही सेलिब्रेशन एवढं काही मोठं नव्हतं, पण थोडेसे आम्ही फुलं वगैरे टेबलवर टाकून सजवलं होतं. पण तेच त्यांना खूप भारी वाटलं, कारण की सरप्राईज दिलं होतं म्हणून त्यांना खूप आनंद झाला. असा बड्डे सेलिब्रेट करण्यापेक्षा ना सरप्राईज देऊन केल्यानंतर ना खूप छान वाटतं. रक्ताची नाती तर असतात भरपूर आपल्याला, पण रक्ताच्या नात्यापेक्षा ना मैत्रीचं नातं खूप घट्ट असतं. आणि मैत्री अशी मैत्री व्हायला ना खरंच खूप नशीब लागतं. आणि मला तर खूपच नशीब आहे असं माझं असं मी म्हणेल, कारण की खूप छान मला मैत्रीण अशी मिळालेली आहे. आणि आमची मैत्री काही खूप दिवसाची सुद्धा नाही आहे, आता 2 वर्षात झालं आमची मैत्री झालेली आहे, पण खूप घट्ट अशी मैत्री झालेली आहे. त्यांची आईसुद्धा आली होती, आईलासुद्धा खूप आनंद झाला होता. आणि मी स्वतः माझ्या हाताने केक त्यांना बनवून नेला होता बड्डेला, म्हणून त्यांना तर खूप जास्त आनंद झाला होता. आजकाल असं झालं आहे की पैशाला आणि प्रॉपर्टीलाच लोक महत्त्व देत आहेत, पण मला तर असं वाटतं की पैशापेक्षा आणि प्रॉपर्टीपेक्षा ना मैत्री आणि नात्यालाच महत्त्व दिलं पाहिजे. रक्ताचं नातं असो किंवा मैत्रीचं नातं असो. आणि पैसे आज ना उद्या आपल्याला कमवता येतील, पैसे तर कमवायचेच आहेत, पण माझं तर म्हणणं खरं तर हेच आहे. मला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. इथे त्यांचं ऑक्शन करून घेतलं आणि गिफ्ट ते देऊन मग फोटो वगैरे थोडं फोटो स्टेशन केलं आणि नंतर मग केक कट केला होता. त्यांच्या भावना ना वेगळ्याच होत्या, कारण की त्यांना कशा व्यक्त करू हेच कळत नव्हतं, कारण की आम्ही अचानक त्यांना जाऊन सरप्राईज दिल्यामुळे त्यांचा खरंच त्यांचा आनंद गगनात मावेना इतका आनंद त्यांना झाला होता. आणि तर मग मी गिफ्ट त्यांना देऊन मग थोडेसे आम्ही फोटो काढले होते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करत जावा. आणि सबस्क्राईबच्या पुढेच बेल आयकॉनसुद्धा आहे, बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल.
Happy birthday to you, happy birthday to you.
इथे मग सगळ्यांनी त्यांना केक खाऊ घातला आणि त्यांनी सुद्धा सगळ्यांच्या मुलांना केक खाऊ घातला. खरंच खूप छान असा बर्थडे झाला होता, कारण की लक्षात राहण्यासारखा होता. आम्ही जरी कुठं गेलो दुसरीकडे, दोघींची जरी राहिला आम्ही दुसरीकडे गेलो आणि आम्ही आमच्या गावाकडे जरी गेलो ना तरीसुद्धा आमच्या लक्षात राहण्यासारखा असा त्यांचा बड्डे सेलिब्रेशन झालं होतं. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून असं ठरवलं होतं की आपण कुठेही जाऊ एकमेकीला विसरायचं नाही, फोन करत राहायचं आणि कार्यक्रम असेल तर एकमेकींनासुद्धा बोलवायचं, गावाकडे जरी गेलं तरी.
मग इथे त्यांच्या आईनं त्यांना केक खाऊ घातला आणि त्यांच्या आईचं गिफ्ट तर इतकं मोठं होतं ना, सांगतासुद्धा येत नाही, कारण की त्यांना स्कूटी घेतली होती आणि स्कूटी काय मी ह्या व्लॉगमध्ये घेतलं नाही, कारण की खूप आपला मोठा व्लॉग झाला असता. आणि तर मी त्यांना गिफ्ट दिलेलं लगेच फोडायचं असं त्यांना म्हटलं होतं, मग त्यांनी लगेच फोडायला सुरुवात केली होती. तुम्हीच पाहता काय गिफ्ट दिलं आहे, तर गिफ्टसुद्धा खूप छान आहे. तर इथे त्यांनी गिफ्ट ओपन केलं होतं आणि गिफ्ट ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये ना साडी होती, मुनिया पैठणी होती. तर मी ऑर्डर केली होती मुनिया पैठणी त्यांच्यासाठी ऑनलाईन आणि खरंच खूप छान आली होती मुनिया पैठणी साडीसुद्धा आणि त्यांनासुद्धा खूप आवडली आणि त्यांना हाच कलर पाहिजे होता म्हणून मी हाच कलर घेतला होता. आणि त्यांचं सारखं म्हणणं होतं की एवढा खर्च कशाला केला, पण मैत्रीपुढे काय खर्चाचं काही नसतं असं मी त्यांना म्हटलं. आणि खरंच गिफ्ट छोटा असो किंवा मोठा असो. चला आता व्लॉग इथंच एंड करते. बाय.